नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं या आपल्या हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा हवामान अंदाज मुख्यत्वे करून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण दिसून येणार आहे. यामध्ये पश्चिम महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्हे, तसेच पूर्व विदर्भ, मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहील. विदर्भाच्या काही भागामध्ये आपणाला थोड्याफार भागामध्ये अति तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. इतरत्र महाराष्ट्रात कुठेही पाऊस आज दिसून येत नाही, फक्त ढगाळ वातावरण राहील. मान्सूनचा अंदाज द्यायचा झाला तर महाराष्ट्रामध्ये मान्सून हा यंदा वेळेत म्हणजे 7, 8 आणि 9 जूनच्या दरम्यान तळ कोकणात येऊ शकतो आणि तळ कोकणात मान्सून आल्याच्या नंतर 3 ते 4 दिवसामध्ये तो संपूर्ण महाराष्ट्रभर व्यापेल असा अंदाज काही मॉडेल आपल्याला दाखवत आहेत. तसेच 31 मे आणि 1 जूनच्या दरम्यान जून हा केरळमध्ये दाखल होईल आणि त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्रभर पावसाला खरी सुरुवात होईल. त्याच्या अगोदर 2 ते 3 दिवस महाराष्ट्रामध्ये पूर्व मान्सूनी अवकाळी पाऊस हा असेल, पण तो विरळ स्वरूपात पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्याच्या ठिकाणी दिसून येईल. आजचा हवामान अंदाज इथेच थांबवू. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा. धन्यवाद.